कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तळोजा नवी मुंबईतून एक हृदयद्रावक आणि धक्कादायक बातमी समोर येते. हुंड्यासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून एका एकवीस वर्षीय विवाहितेनं आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. वैशाली पवार असं या दुर्दैवी विवाहितेचं नाव असून तिच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. मिळालेल्या माहितीनुसार वैशालीचं लग्न अवघ्या काही महिन्यांपूर्वीच दहा मे दोन हजार तेवीस रोजी तळोजा येथील उमेश पवार यांच्यासोबत झालं होतं. लग्नावेळी वैशालीच्या कुटुंबियांनी अडीच लाख रुपये आणि सोन्याचे दागिने दिले होते. मात्र त्यानंतरही पती आणि सासरकडील मंडळींकडून कार खरेदीसाठी माहेरून आणखीन एक लाख रुपये आणण्याचा तगादा लावला जात होता. याच पैशाच्या मागणीसाठी तिचा सतत शारीरिक आणि मानसिक छळ सुरू होता. या जाचाला कंटाळून वैशालीनं अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी राहत्या घरात गळफास घेतला आणि आपलं जीवन संपवलं. घटनेची माहिती मिळताच तळोजा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वैशालीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी पती उमेश पवार, सासू अरुणा पवार आणि सासरे रमेश पवार यांच्यासह अन्य काही जणांविरोधात हुंडाबळी आणि छळाचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी तळोजा पोलिसांनी पती उमेश, सासू अरुणा पवार आणि सासरे रमेश पवार या तिघांना अटक केलं असून पुढील तपास सुरू आहे.
कालचा जो प्रकार झालेला आहे तो अतिशय दुर्दैवी असा आहे. नावडे गावातील एका भाड्यानं राहणाऱ्या महिलेनं दुर्दैवी आत्महत्या केलेली आहे. या संदर्भात त्या महिलेच्या पोस्टमार्टम वगैरे संदर्भात मी आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सहकार्य करायला पाठवलेलं होतं आणि या दुर्दैवी प्रकाराची सखोल चौकशी व्हावी आणि जे जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आम्ही करतोय. निश्चितपणानं अशा पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये कुणालाही वाचवलं जाऊ नये हीच आमची भूमिका राहील आणि योग्य ती कारवाई व्हावी म्हणून मी पाठपुरावा करेन.